ओम ओम नमः शिवाय. ओम गुंजन किंवा ओंकार नादाचे आपल्या ब्युटी, हेल्थ आणि मेडिटेशनसाठी खूप खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. ओंकार स्वर ऐकल्याने पण खूप सारे फायदे आपल्याला मिळतात बरं का. जर तुमची मुलं रात्री झोपत नसेल, चिडचिड करतात आहेत, अभ्यासाचा स्ट्रेस आहे, तुम्हाला झोप येत नाही, मानसिक डिप्रेशन आहे, मानसिक त्रास आहे, मनाच्या सगळ्या बऱ्याच साऱ्या विकारांवरती ओंकार स्वर ऐकल्याने पण खूप फरक पडतो. मेडिटेशन, आयुर्वेद आणि निसर्ग उपचारामध्ये ओंकार गुंजनचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या ब्रेनच्या सेलवरती म्हणजे न्यूरॉन्सवरती या ओंकार स्वर ऐकल्याने पण खूप सारे चेंजेस होतात बरं का. म्हणजे मेंटली स्ट्रेस रिलीज व्हायला मदत होते. तर हा ओंकार स्वर कसा ऐकू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं बेसिकली तुमच्या फोनमधनं प्ले स्टोअरवरनं ओम ॲप्लिकेशन ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय बरं का.
मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती ओम चॅन्टिंग किंवा om meditation ॲप असं डाउनलोड जर केलं तर बरेच सारे ऑप्शन तुम्हाला तिथे मिळतील. तुमचं आवडीचं ॲप डाउनलोड करून घ्या, त्याचा आवाज तुम्ही ऐका, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही कंटिन्यू करू शकता.
असे ओंकार गुंजनचे मशीनसुद्धा तुम्हाला ऑनलाईन किंवा मार्केटमध्ये मिळतील. ह्याच्यावरती बेसिकली ओम चॅन्टिंग कंटिन्यू चालू राहतं, म्हणजे 1 तास, 15 मिनटं, 20 मिनटं, तुम्हाला जितका वेळ हवा आहे तेवढं ते ओम चॅन्टिंग चालू राहणार आहे. हे कसं यूज करू शकता तुम्ही? योगा करताना, एक्सरसाइज करताना, तुमच्या सलोन्समध्ये, तुमच्या पार्लरमध्ये, तुमच्या स्टडी रूममध्ये, तुमच्या शॉपमध्ये तुम्ही कंटिन्यू हे ओंकार गुंजन चालू ठेवू शकता. असं ओंकार गुंजन तुम्ही फोनमध्ये किंवा मशीनमध्ये अगदी सहज सोप्या पद्धतीने ऐकू शकता बरं का. खूप खूप फायद्याचं आहे. नक्की नक्की Try करा om meditation ॲप किंवा मशीन. असे खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूयात अशा छान इन्फॉर्मेशन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. ओम नमः शिवाय.